नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सावधान, उद्यापासून सोलापूर शहरात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम सदतीस एक लागू. सोलापूर शहरात छोट्या मोठ्या कारणावरून संप, आंदोलन, निदर्शने इत्यादी होत असतात. तसेच शहरात आगामी काळात दीपावली, श्री लक्ष्मी कुबेर पूजन, दीपावली पाडवा, भाऊबीज इत्यादी सण उत्सव संपन्न होणार आहेत. वक्फ अध्यादेश, मराठा, ओबीसी व धनगर आरक्षण इत्यादी माध्यमातून कायदा व सुव्यवस्थेस बाधा होण्याची दाट शक्यता आहे. याकरता पोलीस आयुक्तालय सोलापूर शहरच्या हद्दीत दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या बारा वाजल्यापासून ते सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीच्या बारा वाजेपर्यंत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदतीस तीन चे आदेश लागू करण्यात येत असल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. या आदेशानुसार पाच किंवा पाचहून जास्त लोक एकत्र येण्यास बंदी घालण्यात आली आहे. हा हुकूम लग्न, अंत्ययात्रा इत्यादींना लागू असणार नाही. तसेच मिरवणुका, मोर्चा, रॅली, आंदोलन, निवेदन, धरणे, सभा इत्यादींना सक्षम पोलीस प्राधिकरणाची पूर्व परवानगी घेऊन केला असेल त्यांना लागू होणार नाही.